छत्रपती संभाजीनगर आरटीओ कार्यालयातून नवीन महामंडळासाठी चॉईस, फॅन्सी किंवा आवडीचा नंबर घेणं आता अधिक महाग होणार आहे, कारण परिवहन विभागाने पुन्हा एकदा चॉईस नंबरच्या शुल्कात दुप्पट वाढ केली आहे. त्यामुळे शौकीन वाहन चालकांच्या खिशाला कात्री लागणार.
कोणी श्रद्धेपोटी तर कोणी हौसेपोटी पसंतीच्या नंबरसाठी लाखो रुपये मोजतात. आरटीओ कार्यालयाकडून नंबरची नवीन मालिका सुरू केल्यानंतर चॉईस नंबरसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. एकाच नंबरसाठी अनेकदा जास्त अर्ज येतात. अशावेळी नंबरचा लिलाव केला जातो. यासाठी बंद लिफाफ्यात मूळ शुल्काव्यतिरिक्त अधिक रकमेचा धनादेश जमा करावा लागतो. ज्याची रक्कम अधिक त्याला तो नंबर दिला जातो. ठराविक नंबर मिळावा यासाठी आग्रही असणाऱ्यांची संख्या मोठी आहे. परिवहन विभागाने दोन हजार तेरामध्ये चॉईस नंबरच्या शुल्कात वाढ केली होती. त्यानुसार संभाजीनगर, नागपूर, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पुणे, कोल्हापूर, नाशिक या जिल्ह्यातच चारचाकीसाठी शून्य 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 एक या नंबरसाठी चार लाख तर इतर जिल्ह्यात तीन लाख रुपये शुल्क आकारले होते. आता या नंबरसाठी नऊ जिल्ह्यात हाच नंबर सहा लाखांना तर इतर जिल्ह्यांसाठी पाच लाखांसाठी करण्यात आला आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.